हर्या, ओ हर्या, ओ हर्या,
काय रे बुवा, अरे फानपटी झालास? अरे जागरण बिगरण झालं असेल, वाय जरा पासेल घे.
तुला लय हौस नाही लगेच बाहेर यायची? मेलाच भ्याकर्या. अरे बघ अजून बाहेर नाही आलेला आहे. मी सांगितल्याशिवाय येऊ नको.
तू मेलास, मला ईस खायला करणार आहेस.
हर्या, ओ हर्या, उ!
काय रे बुवा, अरे जागरण बिगरण झालं असेल, वाईट जरा पासेल घे, पासेल घे.
हा, गोदड्या आण आणि बुरनुसान इथं झोपूया. आली वसाडी नाही ती तुझीवर. अरे मी सांगितल्याशिवाय बाहेर येऊ नको.
मेलास तू मला पोचवशील तेव्हा थांबशील. अरे ह्या वाय असं हिजड्यासारख्या मागं पुढं फेरक्या मारतोस ते बंद कर आधी.
तू कुकडू काय काढू नकोस मला, जा लवकर. हर्या, अरे ए हर्या, उ! ओ हर्या, हर्या, ओ हर्या, ओ हर्या, अरे हर्या बाहेर गायनी कोकमा खाल्ला नाही.
अरे मेलास बा, जागरण बिगरण झालंय का नाही? हा वाईट जरा पासेल घे, तुला घराशी झोप येत नसेल. हा वाईट जरा पासेल घे, चल आज चल, चल.
अरे हात कशाला, बाहेर ये. अरे गरमीचा दिवस, अरे इथं अंगणात चांगला वारा लागतो, ही बाहेर फुला फुललेली ही काय?
कुठं ग कुठं ग फुला फुलली आहेत? हो तर फक्त कावलं वरडताना दिसताय.
नाहीतर काय, मेल्यांचा नुसता कानेर मगात धरणं.
अरे हऱ्या, त्याला भारदस्त आवाज म्हणतात. कसा लावला काल कृष्णाच्या भूमिकेला? हा, तीन ताळ आणि सप्तपाताळ.
ए तू चिपकेलास, आता तालात येऊ नकोस.
<laughs>
काय गो, कालचा कृष्ण स्टेजवरच्या गवळणी सोडून प्रेक्षकांमध्ये कोणाला शोधित होता?
होय रे, म्हणजे मी नाही असं म्हणीत, लोका म्हणतात.
अरे तुमच्यासारख्या सरबरीत सोंगांना काय करणार भूमिका? अरे कलाकाराची नजर आहे ती, बघायला लागतं कोण आलंय, कोण कुठं बसलंय. हा
पण कृष्णाच्या अंगात मधीच रावण येत होता. रावणान झपाटला काय कृष्णाला काय माहित.
होय गो, सारखं हा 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 करून दात तेवढा गाडी.
अरे हऱ्या, काय लोक तिकडे झो ऐशीच्या होवाकडे बांधावर बसलेली आणि मापा काढी.
अरे किसनाची भूमिका बघायची असली तर ते जवळ येऊन बसायला लागतं माणसानी.
बांधावर बसलेला असल्या म्हणून काय झाला, पण ह्या अशा छात्या बाहेर काढून आणि दात काढून पहिलाच बाई कृष्ण बघितला.
अरे बघणाऱ्यांना काय, नुसती उरावर ठेंगा घेऊन झोपायचं हा, आणि मापा काढायची दुसऱ्याची. आणि स्टेजवर चढल्यावर त्याची खाली ओली होती ह्यांना काय माहिती. कलाकार कसा कैरी सारखा आंबट असतो आधी, मग हा पिकतो तसा गोड होतो. तुम्ही नुसते बांधावर बसून मापा काढा.
पग्या कोणाच्या तोंडाला लागतस, नुसता फतफत वया.
अरे खात कोण ना कस कोणाला लागतो. अरे मेलास काय करतोस काय, वाईट जरा पाण्यात घरी टाक.
हम्म हम्म मला मला कशीच पडत, तू का लाडवा जेवण भाई, तूच काय तर निसतर
पग्या आता सोडलेल्या गुरांकडे लक्ष नसतं द्यायचा. तू सोल रातांब सोल.
औच.
औच अगे बाय अगे बाय अगे बाय, कुठं पडलो हऱ्या? औच हऱ्या, अरे गावातली जो पोरा लय जो शायनिंग मारायला लागलेली आहे कॉलेजात गलीमध्ये, यांना वाटतं काय माहितीये काय, उभं डोंगर जो आडवं केलेलं. <laughs>
मी काय इथं राहणार नाही. बाबाला सांगितलंय मुंबईवाला बघ, तुम्ही राहावा इथं माडा शिपीत आणि नांगरवडीत.
बघ्या बोलशील नाही पुढं, काय वाटलेलं काय आम्ही तुला?
चिपकलास, त्याचा बापूस घरात आहे, मेला मारीन.
तू चीप हऱ्या, तू चार रातंब फोडलंस तर काय पोद्दारी समजतस काय गो स्वतःला? हा
तुला रातांबीवर चढायला तरी येतं काय? गुदस्ता बाबांना सांगितला वाय जरा चार रातांबी काढून दे झाडावरनं, तर वर चढला आणि फुशारक्या मारीत खाली आला आणि म्हणतो कसा, झाडावर वंबील हाय.
आयजो, अरे कोणाला सांगतो मला? दाखव तुझी रातांबी कुठे आहे ते, आता चढता मी.
अरे उंबील ढास मारती.
आता मारू दे ढास, दाखव बघा तुझी कुठली रातांबी आहे ती. समजतं काय मला? ए दाखव तुझी रातांबी, रातांबी रातांबी दाखव तुझी रातांबी. अरे तू गप रे, रातांबी कुठे आहे ते आता चढता मी.
अरे उंबील ढास मारती.
आता मारू दे ढास, तू सोड रे हऱ्या, दाखव तुझी रातांबी कुठे आहे ती, मी चढतो.
कोण आडवा येईल रे, कुणात इतकी हिम्मत रे, कोण आडवा येईल रे?